ड्रॅगन फ्रुट ड्रॅगन फ्रुट कोणी खाऊ नये? ड्रॅगन फ्रुट खाण्याचे फायदे. ड्रॅगन फ्रुट खाण्याची योग्य वेळ. ड्रॅगन फ्रुट खाण्याची योग्य पद्धत. ड्रॅगन फ्रुट खाण्याचे फायदे काय आहेत? यासोबतच आपल्याला कळेल की कोणत्या लोकांनी ड्रॅगन फ्रुट खाऊ नये आणि ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणते नुकसान होऊ शकते. ड्रॅगन फ्रुट हे फक्त खायला चविष्ट नाही तर ते खूप उपयोगी देखील आहे आणि ते दोन प्रकारचे आहेत, एक लाल आणि दुसरे पांढरे. जर आपण त्याच्या पोषक तत्वांबद्दल बोललो तर त्यात अँटीऑक्सिडंट्स, लोह, कॅल्शियम, मॅग्नेशियम, फायबर आणि व्हिटॅमिन ए, व्हिटॅमिन सी सारखे अनेक जीवनसत्वे मुबलक प्रमाणात असतात. आणि विशेष म्हणजे ड्रॅगन फ्रुट हे जवळजवळ वर्षभर उपलब्ध असलेले फळ आहे. म्हणून आता आपण ड्रॅगन फ्रुट कोणत्या वेळी खावे हे जाणून घेऊया. रात्री ते खाऊ नका, कारण त्याचा परिणाम थंड असतो, त्यामुळे सर्दी आणि खोकला होऊ शकतो. आणि मित्रांनो, जरी ड्रॅगन फ्रुट आपल्या आरोग्यासाठी खूप चांगले असले तरी ते नेहमी योग्य प्रमाणात खा. तुम्ही एका दिवसात मध्यम आकाराचे ड्रॅगन फ्रुट खाऊ शकता. चला आता जाणून घेऊया की ड्रॅगन फ्रुट खाण्याचे जबरदस्त फायदे काय आहेत. अनेक संशोधनात असे आढळून आले आहे की ड्रॅगन फ्रुट आपली रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते, जे आपल्याला अनेक आजारांपासून वाचवते. फायबरने समृद्ध असलेले ड्रॅगन फ्रुट आपल्या पचनासाठी रामबाण औषध आहे. त्यात रेचक गुणधर्म देखील आहेत, जे आपल्याला बद्धकोष्ठतेच्या समस्येपासून वाचवतात. म्हणून ज्यांना बद्धकोष्ठता आहे त्यांना निश्चितच ड्रॅगन फ्रुट खाण्याचा सल्ला दिला पाहिजे. ड्रॅगन फ्रुटमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, जे रक्तातील साखर नियंत्रित करण्यास मदत करतात. आणि जर तुम्हाला मधुमेहाचा धोका टाळायचा असेल तर तुम्ही ते तुमच्या आहारात समाविष्ट केले पाहिजे. ड्रॅगन फ्रुटमध्ये आपल्या शरीरातील कोलेस्टेरॉलची पातळी कमी करण्यास मदत करते आणि त्यात असलेल्या लहान काळ्या बियांमध्ये ओमेगा थ्री आणि ओमेगा नाईन फॅटी ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, जे आपले हाडे निरोगी आणि मजबूत बनवतात. जर तुम्हाला हाडांशी संबंधित कोणतीही समस्या असेल तर तुम्ही ड्रॅगन फ्रूटचे सेवन केले पाहिजे. खरं तर हे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरसने समृद्ध आहे, जे आपले दात आणि हाडे मजबूत ठेवते. म्हणूनच संधिवात झाल्यास डॉक्टर निश्चितच ड्रॅगन फ्रूट खाण्याची शिफारस करतात. ड्रॅगन फ्रूटमध्ये अँटी एजिंग गुणधर्म असतात, जे वृद्धत्वाचा धोका कमी करण्यास मदत करतात. ते कोंड्यामुळे होणाऱ्या सुरकुत्या किंवा डागांपासून संरक्षण करते आणि त्यात व्हिटॅमिन सी देखील असते, जे कोरड्या त्वचेला चमकदार बनवते. तुम्ही त्याचा फेस पॅक देखील बनवू शकता. यासाठी ड्रॅगन फ्रूट सोलून त्यात दोन चमचे दही घालून त्याची पेस्ट बनवा आणि चेहऱ्यावर लावा. अर्ध्या तासानंतर कोमट पाण्याने चेहरा धुवा. झटपट चमक मिळवण्यासाठी तुम्ही आठवड्यातून एकदा ही पेस्ट लावावी. बहुतेकदा केस मऊ आणि चमकदार करण्यासाठी अनेक प्रकारचे रासायनिक उत्पादने आपण वापरतो, त्यामुळे केस गळणे आणि इतर समस्या उद्भवू शकतात. ड्रॅगन फ्रूट आपल्या केसांसाठी नैसर्गिक कंडिशनर म्हणून काम करते. ते केस गळणे, कोंडा किंवा अकाली पांढरी केसांची समस्या दूर करते. म्हणून तुम्ही तुमच्या केसांना ड्रॅगन फ्रूटचा रस लावावा. ड्रॅगन फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्स मुबलक प्रमाणात आढळतात, परंतु जेव्हा आपण ती योग्य पद्धतीने सेवन करतो तेव्हाच आपल्याला त्याच्या पोषक तत्वांचा पूर्ण फायदा मिळेल. तर ड्रॅगन फ्रूट कसे खाऊ शकता ते जाणून घेऊया. ते खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे ते थेट कापून खाणे, कारण त्यात असलेले पोषक तत्व अबाधित राहतात. आता आपल्याला माहिती आहे की ड्रॅगन फ्रूट कोणी खाऊ नये आणि ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने आपल्या शरीराला कोणते नुकसान होऊ शकते.
मधुमेही रुग्णांनी ते जास्त प्रमाणात खाऊ नये आणि ते त्यांच्या आहारात समाविष्ट करण्यापूर्वी तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. याशिवाय जर तुमची शस्त्रक्रिया झाली असेल किंवा होणार असेल तर काही दिवस ते खाऊ नका. जरी ड्रॅगन फ्रुट हे एक सुपर फूड असले तरी ते जास्त प्रमाणात खाल्ल्याने लूज मोशनची समस्या उद्भवू शकते, कारण त्यात फायबरचे प्रमाण जास्त असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.